आजची रेसिपी मी अतिशय सिंपल घेऊन आली आहे. लहानपणीची आठवण आहे, परंतु हे पिंगर आपण नुसते असे खातो. आज मी तुम्हाला नवीन पद्धतीने करून दाखवणार आहे. अतिशय झटपट, कोणत्याही गॅसचा वापर न करता आज आपण हा नाश्ता करणार आहोत. इथे मी विकतचे दोन पाकीट आणलेले आहे किंवा तुम्ही बाजारातले पिंगर आणून घरीसुद्धा तळू शकता, तसं काही नाही, परंतु मी बाजारातले रेडीमेडच आणलेले आहे आणि त्याचे आपल्याला पिंगर काढून घ्यायचे आहे. आता प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर मधातून आपल्याला त्याचे दोन असे भाग करून घ्यायचे आहे. तर झाले आपले दोन भाग झाले. आता इथे उकडलेला बटाटा घेतला, उकळून घ्यायचे बटाटे आणि दोन बटाटे मी इथे किसून घ्यायचे आपल्याला. दोन्ही बटाट्याचा मस्त लगदा झालेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला काही जिन्नस टाकायचे आहे. बारीक चिरून कांदा टाकायचा आणि टमाटरसुद्धा आपल्याला बारीक चिरून टाकायचा आहे. कोथिंबीर बारीक चिरून टाकायचं आहे. नंतर बेसिक मसाले टाकायचे. इथे थोडासा चाट मसाला टाकायचा. नंतर आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडा धने पावडर आणि इथे आपल्याला जिरं पावडरसुद्धा टाकायचा आहे. आता सगळे मसाले आपले छान टाकून झालेले आहे. नंतर पूर्ण एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. इथे आपले स्टफिंग तयार झालेलं आहे. नंतर काय करायचं, जे आपण कापून घेतलेले पिंगर आहे ना ते घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला भरायचे आहे. दोन्ही साईडने भरून घ्यायचं आणि नंतर टमाटर सॉसमध्ये आपल्याला बुडवायचं आहे आणि त्याला आपल्याला बारीक शेव लावून घ्यायची आहे. असा नाश्ता झटपट मुलांना करून देऊ शकता आणि हा मोठ्यांनासुद्धा आवडेल आणि तितकाच हा टेस्टी लागतो. मुलं मुलांना का असे पिंगर जरी आणले ना तर नुसते न खाल्ल्यापेक्षा तुम्ही असे करून देऊ शकता आणि झटपट होणार आहे. तुम्ही नाश्त्याला करू शकता, ब्रेकफास्टलासुद्धा करू शकता. अतिशय चटपटीत असा हा झालेला आहे. लहानपणीची आठवण आहे. लहानपणी आपण नुसते असे पिंगर खात होतो. आता तुम्ही याला काय म्हणतात, पिंगर म्हणतात की अजून याला कोणतं नाव आहे ते ते मला सांगा. आणि मस्त इतकं सुंदर आणि टेस्टी झालेलं आहे का काही सांगूच नका. आणि तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.